पाखरांना ठाऊक असतं, बाजारात गळा विकून आपलं स्वर गाणं कधीही गाता येत नाही. सोन्याच्या पिंजऱ्याला पंख विकून आभाळाच्या जवळ कधी जाता येत नाही. म्हणून प्रेक्षकांच्या मनमुराद आनंदासाठी एकदा अवश्य संधी द्या. बुकिंग चालू. दोन हजार चोवीस मध्ये संपूर्ण महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा सोनाली पाटील नाशिककर प्रस्तुत crazy blast night orchestra. Hindi, Marathi, Lavani, Banjara, Telugu, Bhojpuri, आदिवासी, गोंडी गीतांचा जबरदस्त नजराणा खास गणपती उत्सव आणि नवरात्र उत्सवासाठी. संपर्क eight four one one zero nine seven zero nine zero. कार्यक्रम तुमचा, लक्ष आमचे. टीप: महाराष्ट्र शासनाच्या आदेशानुसार प्रोग्राम फक्त तीन तासांचा असेल. नवस्वराज्य न्यूज मीडिया मुख्य संपादक सचिन वैद्य. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क seven seven nine eight seven seven five six three eight, seven five five eight seven seven five six three eight.
Kolkata येथील डॉक्टर भगिनीवर अत्याचार करून हत्या करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय नंदुरबार यांच्यातर्फे शुक्रवार एकवीस ऑगस्ट रोजी निषेध म्हणून संपूर्ण भारत बंदसह नंदुरबार जिल्हा बंदची हाक देण्यात आली. सदर घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी भव्य मोर्चाही काढण्यात आला. या मोर्चात शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे doctors, nurses, nursing college nurses, वैद्यकीय विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले. या मोर्चाचे नेतृत्व बालरोगतज्ञ आणि सामाजिक कार्यकर्त्या डॉक्टर समिधा नटावदकर यांनी केले. सोबत उपस्थित डॉक्टर निलेश वळवी, निलिमा वळवी, मनीषा वळवी आदी medical college staff, civil hospital staff, medical college विद्यार्थी हे उपस्थित राहिले. हा मोर्चा नेहरू पुतळा, गांधी पुतळा, नगर परिषद एकलव्य विद्यालय, नेहरू पुतळा या मार्गे निघाला. या मोर्चाची सांगता डॉक्टर आणि जनरल सेक्रेटरी अथर्व पवार यांच्या ओजस्वी भाषणानं झाली. Bureau report Rakesh Gawale, Navswarajya news प्रतिनिधी, नंदुरबार.
कलकत्ता येथे डॉक्टर महिलेवर झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज आम्ही मोर्चा काढला आहे. हमारी बेटी पढ़ लिख कर डॉक्टर बनी, लेकिन बची नहीं. खूप ऐकलं आम्ही, मुलगी शिकली प्रगती झाली. खूप ऐकलं आम्ही, बेटी पढाओ बेटी बचाओ. आज भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्याहत्तर वर्षे झाली, परंतु आज आज देखील अठ्याहत्तर वर्षानंतर देखील भारतातील स्त्री, भगिनी, माता स्वतंत्र नाहीये.
आज जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या महाराष्ट्रात देखील होऊ शकते, ती उद्या नंदुरबारमध्येही होऊ शकते, ती आमच्या सर्व भगिनींवरही होऊ शकते. अशीच भावना आज इथे उपस्थित सर्व महिलेच्या मनामध्ये आहे. आज जेव्हा आम्हाला ड्युटीवर जावं लागतं, जेव्हा आम्ही आमचे कर्तव्य बजावत असतो, तेव्हा आम्हाला भीती वाटते की जी घटना कलकत्त्यात झाली आहे ती उद्या आमच्यासोबतही होऊ शकते. या घटनेच्या निषेधार्थ आम्ही आज हा मोर्चा काढला आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की आरोपींना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे, आरोपींना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.